भंडारदरा पर्यटन स्थळी जाणाऱ्यांसाठी आताच्या घडीची सर्वात महत्त्वाची बातमी आहे. स्वातंत्र्य दिन आणि सलग सुट्ट्यांच्या पार्श्वभूमीवर अकोले तालुक्यातील भंडारदरा आणि परिसरातील प्रेक्षणीय स्थळांवर मोठ्या प्रमाणावर गर्दी होण्याची शक्यता असल्यानं एकेरी वाहतुकीचा नियम लागू करण्यात आला आहे. सलग 3 दिवस सुट्टी असल्यानं 15 ऑगस्ट ते 17 ऑगस्ट पर्यंत भंडारदरा परिसरात एकेरी वाहतूक करण्यात आली आहे. भंडारदरा या ठिकाणी जाण्यासाठी वारंघुशी फाटा, वाकी फाटा या मार्गांचा वापर करण्याच्या सूचना राजूर पोलीस प्रशासनानं दिल्या आहेत.
मी सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे, राजूर पोलीस स्टेशन, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. मी आपणास याद्वारे आवाहन करतो की सालाबादाप्रमाणे 15 ऑगस्ट, 16 ऑगस्ट आणि 17 ऑगस्ट या दिवशी सलग सुट्ट्या आल्यामुळे भंडारदरा धरण येथे होणारी गर्दी लक्षात घेता एकेरी वाहतुकीकरता माननीय पोलीस अधीक्षक जिल्हा अहिल्यानगर यांच्याकडून महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 33(1)(ब) अन्वये एकेरी वाहतुकीकरता आदेश प्राप्त झालेले आहेत. त्या अनुषंगाने मी आपणास सांगू इच्छितो की ज्या पर्यटकांना भंडारदरा धरण येथे जायचे आहे त्यांनी वारंघुशी फाटा, वाकी फाटा इथून भंडारदरा गावामध्ये प्रवेश करायचा आहे आणि तिथून आतमध्ये गावांना आपण पर्यटनाकरता जाऊ शकतात. बाहेरच्या प्रवासाकरता आपल्याला रंधा फाटा येथे बाहेर पडायचं आहे आणि तिथून आपण बाहेर आपल्या रस्त्याने आपल्याला ज्या मार्गाला संगमनेर साईडला जाऊ शकता किंवा मुंबई साईडला जाऊ शकतात, अशा प्रकारे आपण प्रवास करू शकतात. आपल्याला आम्ही हे देखील सांगू इच्छितो की आतमध्ये काही ठिकाणी रस्त्यांचे काम चालू आहे, त्यामुळे आपल्यासोबतचे जे पर्यटक आहेत, लहान मुले, वयस्कर व्यक्ती यांची काळजी घ्यायची आहे व त्याकरता आपण व्यवस्थित वाहनांची पार्किंग करणं अपेक्षित आहे आणि पर्यटनाचा आनंद घेऊन आपण कोणालाही काहीही त्रास होणार नाही याची दक्षता आपण सर्व घ्याल अशी अपेक्षा बाळगतो. आणि परत एकदा सांगतो की आपण मस्ती करा पण शिस्तीत करा असंच आपल्याला याद्वारे सांगेन. तळीरामांना देखील मी याद्वारे संदेश देऊ इच्छितो की भंडारदरा धरण परिसरात जर आपण काही मद्यप्राशन करून धिंगाणा करणार असाल तर आमची ठिकठिकाणी नाकाबंदी आहे, तसेच साध्या वेशात पोलीस देखील आहेत. आपल्यावर कारवाई निश्चित आहे याची आपण दक्षता घेऊनच सगळ्या गोष्टी ज्या काही आहेत त्या करायच्या आहेत. त्याकरता पुनश्च एकदा सांगतो की आपण पर्यटनाचा आनंद घ्या, निसर्गाचा आनंद घ्या. एवढं बोलून मी थांबतो.